सिलवासा, दादर आणि नगर हवेली, दमण दीव येथील खून प्रकरणातील सहा आरोपींना नाशिक शहरातून अटक करण्यात आली आहे. ही उल्लेखनीय कारवाई नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने केली असून शहरात गंभीर स्वरूपाचे गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांचे गस्ती दल सातत्याने कार्यरत असल्याचे यामधून पुन्हा स्पष्ट झाले आहे. नाशिक शहरात घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांनी पाहिजे आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक हिरामण भोये व त्यांच्या सहकाऱ्यांनी गंगापूर नाका परिसरात गस्त घालताना डोंगरी वसतिगृह मैदानासमोर एक अर्टिगा कार क्रमांक डी एन झिरो नऊ एल पंचवीस अठ्ठ्याहत्तर संशयास्पदरित्या फिरताना पाहिली. त्यामध्ये सहा जण आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. तपासात उघड झाले की अटक करण्यात आलेले इसम हे खालीलप्रमाणे आहेत. आनंद शेठ शेषनाथ शेठ, संतोष अजय जाधव, मितेश उर्फ मोटू अमृतभाई हलपती, प्रेम सरक रामपूरवाट, कौशल अरविंद आचार्य, मोटूकुमार युचित पासवान. या आरोपींमध्ये प्रमुख आरोपी आनंद सेठ याने चौकशीत कबुली दिली की काही महिन्यांपूर्वी त्याच्या मित्राने कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद याने त्याच्यावर गोळीबार केला होता. त्यातून तो बचावला, परंतु पुन्हा जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे राग व सूडबुद्धीने आनंद सेठ याने आपल्या मित्रांसह सतरा जून रोजी कुणालवर प्राणघातक हल्ला केला. त्यांनी कुणालला आमली छत्रपती शिवाजी महाराज चौक, सिलवासा येथून कारमध्ये बसवून निर्जनस्थळी नेले आणि तिथे हात पाय कमरेवर लोखंडी रॉड व मारहाण करत जखमी केले. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. सदर घटनेचा गुन्हा सिलवासा पोलीस ठाण्यात कलम गुन्हा दाखण्यात करण्यात आला आहे. नाशिक पोलिसांच्या अचूक माहिती व कारवाईमुळे या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून सिलवासा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके सहपोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहपोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस हवालदार रमेश कोळी, योगीराज गायकवाड, विशाल काठे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, मिलिंदसिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुक्तार शेख, अमोल कोष्टी आणि चालक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता.